कैलासवासी SL बापू जे खूप कमी बोलायचे. आम्ही त्या बापूंना बघितलं नाही महात्मा गांधींना, पण आमच्या बापूंना बघितलेलं आहे जवळून. खूप शांत, अतिशय सरळ मार्गी, कोणाला नमस्कार करायचा नाही. मी कामाशी प्रामाणिक आहे, त्यामुळे मला कोणाला नमस्कार करायची गरज नाही, त्याच्यामुळे मला काही संकट येणार नाही, अशी त्यांची धारणा होती. आमची आई काँग्रेस सेवा दलाची कार्यकर्ती, त्यामुळे तिच्याकडे स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासाची खूप माहिती होती. भोपाळला जेव्हा शिबिर झालं होतं त्यावेळेला राहुट्यांमध्ये पंडित नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल वगैरे सगळी मंडळी भोपाळला होती. राहुट्यांमध्ये सेवा काँग्रेसचं शिबिर होतं त्यावेळेला. तर आमच्या काय आईकडे त्यावेळेला त्या विद्यार्थी दशेमध्ये होत्या, म्हणजे त्या कमलाबाईच्या विद्यार्थिनी आपल्या धुळ्यातल्या. त्यावेळेला त्यांच्याकडे बाहेर ज्यावेळेला हे मोठे व्यक्ती येतात त्यावेळेला त्यांच्यासाठी बादली भरून ठेवलेली असायची आणि मग साबण द्या, त्यांना रुमाल द्या, काय हवं नको ते विचारा, आणि ते आणून देण्याचं काम यांच्याकडे दिलेलं होतं. त्यामुळे तो एक वारसा मला लाभलेला होता. लहानपणापासून खूप सगळं आईचं माहेर धुळ्यातलं असल्यामुळे खूप अशी माहिती मिळाली आणि त्याचा एक चांगला इम्पॅक्ट असा झाला की लहानपणापासून असं वाटलं की काहीतरी करायला पाहिजे. काय करायला पाहिजे हे नव्हतं माहिती, पण काहीतरी करायला पाहिजे. मग हळूहळू जसे चांगले लोक माझ्या आयुष्यामध्ये येत गेले त्या प्रकारे माझी वाटचाल होत गेली. चांगले लोक मिळाले म्हणूनच वाटचाल झाली. चुकीचे लोक जर मला मिळाले असते तर माझी वाटचाल भरकटून गेली असती, मी कुठेतरी वेगळ्या रस्त्याला लागलो असतो. पण हे ना आपल्या प्रारब्धामध्ये असतं की आपल्याला चांगले लोक भेटले पाहिजे. मी महासंघाचं जेव्हा काम सुरू केलं त्यावेळेला मला सगळ्यात पहिले ज्यांनी खूप बोटाला धरून सामाजिक कामामध्ये नेलं ते आमचे कैलासवासी चंद्रकांतजी पांढरे सर, जे आमच्या विद्यावर्धिनी कॉलेजला प्राध्यापक होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप काम मिळालं. त्यांनी मला खूप प्रोत्साहित केलं. ते मला नेहमी सांगायचे की तू आमदार होणार आहे. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला कसं पुढे घेऊन जायचं, ॲम्बिशन कशी निर्माण करायची, त्याच्याकडून काम कसं काढून घ्यायचं हे पांढरे सरांना माहिती होतं. आमच्या शिवदासजी महाजनांनी पण सांगितलं की पांढरे सरांचे आम्ही दोघंजण एक व्हॉलेंटियर्स होतो. म्हणजे त्या मॅडम पण इथे होत्या विद्यावर्धिनीला, आणि त्यांनी पांढरे सरांनी जर सांगितलं की विलास आणि शिवदास माझ्याबरोबर आहे की मॅडम म्हणायच्या बिंदास कुठेही जा, 8 दिवस जा, महिनाभर जा. आणि त्यांना माहिती होतं की यांचे गोळ्या औषधं काय लागतं नाही लागतं ते सगळं बघतील आणि पैशांचा हिशोब व्यवस्थित ठेवतील. त्यामुळे कैलासवासी चंद्रकांत पांढरे सरांचा खूप इम्पॅक्ट माझ्यावर राहिला. दुसरे एक महासंघाचे मोठे आमचे महामित्र निघायचं, समाजाचं पाक्षिक होतं ते, त्याचे संपादक होते बालमोहन आदलिंगे म्हणून.
त्यांच्याबरोबर मी 11 वर्ष महामित्राचं काम केलं खानदेशचा प्रतिनिधी म्हणून. त्या माध्यमातून खूप वेळा समाजामध्ये गेलो, खूप लिखाण पण केलं आणि एक चांगला पत्रकार म्हणून मला त्या ठिकाणी काम करता आलं. राजकीय जीवनामध्ये जेव्हा मी बघतो त्यावेळेला अनेक मोठे दिग्गज नेते आहेत, पण ज्यांच्याशी माझा जवळून संपर्क आला त्यामध्ये नामदार छगनरावजी भुजबळ ज्यावेळेला 91 साली काँग्रेसमध्ये आले आणि समता परिषदेची पहिली मिटिंग झाली त्याचे साक्षीदार आम्ही होतो. त्यांनी तो विचार सोडला आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचाराला जेव्हा स्वीकारलं त्यावेळेला आमच्या पुरोगामी चळवळीतले सगळे कार्यकर्ते होते, डी के बापूंनी आणि आम्ही त्या काळामध्ये 92 साली महामित्राचा एक विशेषांक काढला. म्हणजे त्यावेळेला शिवसेनेतून बाहेर पडल्यावर त्याचा खोपकर करू असं म्हटलं जायचं. त्या काळामध्ये आम्ही भुजबळ साहेबांचा कार्यक्रम ठाण्याचे आपले डी के माळे आता अध्यक्ष आहेत आजच्या कार्यक्रमाचे, त्यांच्या साक्षीने घेतला आणि खूप मोठा संघर्ष करून भुजबळ विशेषांक आम्ही त्यावेळेला काढला होता. महामित्राच्या माध्यमातून आम्ही ते केलं होतं. दुसरे एक व्यक्तिमत्व मला खूप जवळचं लाभलं राजकारणातलं, ते म्हणजे आमचे सुधाकररावजी गणगणे साहेब, जे खूप इंदिरा गांधीचे निष्ठावान असे होते की ज्यावेळेला ते इंदिरा गांधी काँग्रेसमधून बाहेर पडल्या त्यावेळेला त्यांच्या